श्री स्वामी समर्थ स्वामी भक्तो आज गुरुवार आजपासून आपण श्री स्वामी समर्थ महाराजांची श्री गुरु श्री गुरुलीलामृताची सेवा या ठिकाणी सुरू करत आहोत प्रत्येक दिवशी एक अध्याय व एक माळ श्री स्वामी समर्थ नामस्मरण आपण या ला, लाईव सेवेमध्ये घेणार आहोत तर सेवेला सुरुवात करूया श्री गुरुलीलामृत अध्याय पहिला श्री गणेशाय नमहा ओ नमो श्री गणनायका वक्रतुंड सिद्धिविनायका लंबोदरा संकट हारका गणराज श्री गणपती पहिले नमन गणरायास तो करी विघ्नांचा नाश तो पार्वती पुत्र गणेश अग्रपूजेचा मान करी पूजून श्री गणनाथा करतो प्रार्थना मी तयाप्रत प्रभू पूर्वी माझा मन हित कार्य जाओ सिद्धीशी श्री गणेश पूजे विन आरंभिले जे कार्य आपण ते कधी न होय निर्विघ्न हे मी पामर जाणतो म्हणून तुझा धरला हात तूच चालवी मज ध्येया प्रथम तव कृपेने हा ग्रंथ जाऊ मोर्य पूर्णत्वा चौदा विद्यांचा तू दाता नाना विघ्ने हनन करता श्री स्वामी समर्थ लीलामृता वदवी माझी वाचिने तो कृपा करता गणपती विकसित होईल माझी संमती करू धशेन या कार्याप्रती पाठीसी उभा असता तू तू असी सर्वांगी सुंदर तू सकल विद्यांचा सागरू म्हणून माझा नमस्कारो साष्टांग भक्ती भावाने मज अनाथाचा तू आधार तू चंद्रमा मी चकोर तू घालता प्रेम पाखर उल्हास मन माझे तू परमात्मा परमसमर्थ पूर्ण करी वा माझे मनोरथ एवढा पोटी धरुणी स्वार्थ आलो शरण विनायका मी प्रथमेश मंगलमूर्ती पूजिला वेहित माझे अल्पमती कृपा करू तू माझ्यावरती हीच प्रार्थना प्रभुपदा दुजी नमितो तो श्री वेदमाता ती श्री शारदा ब्रह्मसुता शब्द मूर्ती ती वाग्देवता आदिमाया सरस्वती कल्पना विलास जिजे कृपेने उघडे शब्द रत्नांची खान शारदेचे करता पूजन प्रसन्न होय ती माता हंसवाहिनी पुस्तक धारणी शुभ्र वस्त्रा ब्रह्मनंदिनी जी लावण्य रूपाची खानी माय शारदा वरदात्री माय शारदा होय प्रसन्न तरीच लाभे विद्याधन मुखा बोले वाचाळ होऊन पांगुळ चढे पर्वत धनविद्या देऊन हाती सुखवी शारदा भक्ताप्रती जेचे कृपे पार्टी मती होय निर्बद्ध तो ज्ञानी ज्ञानाची उघडिता कवाडे ज्ञानप्रकाश पसरे चौकडे सारे क्लिष्ट कोडे लाभ होता ज्ञानाचा ती माय शारदा देवी मजवरती ती प्रसन्न व्हावी सकल आज्ञागुती सुटावेन होता कृपा जय मी मूडमालक अज्ञानी कैसे करून वर्णन शब्दानी ती प्रसन्न हो माय भवानी शब्दपुरीची साम्राज्ञी नाही पडे सीमा तिला देऊन शक्य उपमा जी सफल करी सर्व कामना ती शारदा नमिलिनी नाना रूपे धारण करुणी जी प्रकटे विविध रूपानी ती माय शारदा भवानी सश ती माय शारदा भवानी सश्रद्धे न मिलितयान माते तुझे पदवंदन करुणी मागतो कृपादान पदरी बाळ या घेऊन पाजी ज्ञाना मृतास कृपा होऊ दे तुझी शारदे कल्पना शक्ती विस्तारू दे सुगम सुबोध लेखन घडू दे, दे स्वामी लीला मृताचे आतानमो श्री सद्गुरु वेगे धावनी पाय धरून विनम्र भावे त्या नमस्कारू मागो कृपा धन ते आलो तुम्हाला घे शरण प्रेमी धरले आपले चरण भक्ती जनाने पक्षालुना केले सप्रेम पूजना अनाथ मजवरी कृपा मेघ वर्ष विसत्वरी सेवा पूर्ण हो करी स्वामी चरित्र लेखनाची सद्गुरु राया तौ रूपात पाहिले मी स्वामी समर्थ रूपे दोन पर्यात गुरुतत्व ते एकची तुझे रूपात मी पाहिला तुझे कृपेने जो आकळला तो परत पर दत्तावतारी समर्थ अनंत कोटी ब्रह्मांड नायका तोची स्वामी अवतार त्यांनी घेतला विशेष अत्री सती अनुसुयेस दिले पितृत्व मातृत्व करावा या लोकोद्धार सनातन धर्माचा प्रचार विस्तार आणि प्रसार असे हे तो त्यामागे कलिगिवाडे दुराचरण अवघे होय अधपतन नगडे धर्माचरण अधर्म माझेच होईकडेंग म्हणून म्हणून दत्तात्रय घेतला श्रीपाद शिवल अवतार भला जन लावणी भक्ती मार्गाला असंख्यात तारले श्रीपाद शिवल्लभतेची प्रकटले श्री नरसिंह सरस्वती लोकाती केले अद्भुत कार्यते श्रीपाद वल्लभ श्री नरसिंह सरस्वती या दोघांची अवतार ख्यातीम असे वरली गुरुचरित्र ग्रंथी सरस्वती गंगाधरेम ऐसाच काही काल उठला पुढे पुन्हा अधर्म माजला माणूस माणूस पण विसरला माजला धर्म चौकडे पुनरपि लोकहितार्थ श्री नरसिंह अव आउत... श्री नरसिंहात श्री दत्त आले अक्कलकुटप ग्रामात सद्गुरु श्री स्वामी समर्थ करणे असंख्य केले लिला जगती स्वामी नामाची पसरी कीर्ती तो भाग श्री गुरुला मृतिम आय विस्तारे तो ग्रंथ अलौकिक गोंडा गता माग विस्तार मोठा तो वर्णवा पोथी छोट्या पारणार्थ भक्तांना पैसे देऊने अंत प्रेरणा तुम्हीच प्रवृत्त केली मजना श्री सद्गुरु स्वामी लेखना देत लेखनी हातात आता येत माझे काय पाठी शोभे सद्गुरुराया मी वंदुनी त्यांचे पाय करतो लेखन सेवा हिंग माय लिला पिता गोविंद जन्मा धारुणी मक भक्तिछंद लाविला आम्हाला भेटे मकरंद सद्गुरु ज्ञाननाथ जी भाग्ये थोर सद्गुरु भेट त्यांनी दावेला भक्ती प्रांता, ज्या प्रांतात साधू संत भेटती बोध रूपाने सत्पुरुष साधू संत याचे जी वाचावे जीवन चरित्र पठन श्रवण चिंतन यातच रमे बालमन गुरुकृपे पठन श्रवण चिंतन मनन तसेच लीलामृत निवेदन करावे हा हेत कराव्या हा घेऊन प्रेरित या तुम्हा भाविक बघता विनंती करतो हाता द्या द्या लेखना करता ह्या स्वामी कार्यासिंग मी न कोणी पंडित ज्ञानी मी मूळ पतित अज्ञानी केवळ स्वामी कृपा दजो जातो ह्या कार्यान लोह परेस होता बेटी सोर नातो हे लोह पेटिंग एसी मज ही लाभ प्राप्ती संदी सू सेवेची वेडी वाकडी माझी सेवा गोड करून घ्यावी देवा चरणी आपल्या ठाव द्यावा हीच विनवणी करीत असे स्वामी समर्थ गुरुला मृत सेवन करता देऊन चित्त गोविंद तनय हा विनवित प्रथमोद्याय पूर्ण करीन श्री स्वामी समर्थ महाराजाय न यानंतर एक माळ श्री स्वामी समर्थ महाराजांचं नामस्मरण श्री स्वामी समर्थ महाराज की जय श्री स्वामी समर्थ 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 श्रीस्वामी समर्थ श्रीस्वामी समर्थ श्रीस्वामी समर्थ श्री स्वामी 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 समर्थ श्रीस्वामी समर्थ श्रीस्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्रीस्वामी समर्थ श्रीस्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्रीस्वामी समर्थ श्रीस्वामि समर्थ श्रीस्वामि समर्थ श्रीस्वामि समर्थ श्रीस्वामि समर्थ श्रीस्वामि समर्थ sì, श्रीस्वामि समर्थ श्रीस्वामि समर्थ श्रीस्वामी समर्थ श्रीस्वामी <leaves> समर्थ श्रीस्वामी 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 समर्थ श्री स्वामी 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 समर्थ श्रीस्वामी समर्थ श्रीस्वामी समर्थ श्रीस्वामी समर्थ श्रीस्वामी समर्थ श्रीस्वामी समर्थ श्रीस्वामी समर्थ श्रीस्वामि समर्थ श्रीस्वामि समर्थ श्रीस्वामी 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 समर्थ श्रीस्वामि समर्थ श्रीस्वामि समर्थ श्रीस्वामि समर्थ श्रीस्वामी समर्थ श्रीस्वामी समर्थ श्रीस्वामी समर्थ श्रीस्वामी समर्थम् श्रीस्वामी समर्थ श्रीस्वामी समर्थ श्रीस्वामी समर्थ श्री स्वामी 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 समर्थ श्रीस्वामी समर्थ श्रीस्वामी समर्थ श्रीस्वामी समर्थ श्रीस्वामी समर्थ श्री स्वामी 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 समर्थ महाराज की जय श्री स्वामी समर्थ आज गुरुवारपासून आपण श्री गुरुलामृत या सेवेला सुरुवात केली आहे अशा पद्धतीनं दररोज एक अध्याय याप्रमाणे आपण ही लाईव्ह सेवा दररोज संध्याकाळी सात वाजता घेणार आहोत उद्याच्या दिव भागामध्ये आपण अध्याय क्रमांक दोन आणि एकमाळ श्री स्वामी स्मर जप घेणार आहोत त्यामुळे इथून पुढे दररोज सायंकाळी सात वाजता आपण या स्वामींच्या लाईव्ह सेवेसाठी सर्वांनी उपस्थित राहावं आणि जास्त जास्त स्वामीभक्त व स्वामी सेवेकऱ्यांच्यापर्यंत ही लाईव सेवा पोहोचवावी ही आपल्याला विनंती आणि कमेंटमध्ये नक्की श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ